ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे अर्जुन मधुभाऊंना भेटून बाहेर येतो. चैतन्य बाहेर त्याची वाट पाहत असतो. काय झालं, भेट झाली का मधुभाऊंचं? मनवलंस का त्यांना की त्या जोशाला हे देऊ नका म्हणून? कुठे आहेत एन ओ सीचे पेपर? यावरती मग आता अर्जुन सांगतो, एन ओ सीचे पेपर मी मधुभाऊंच्या इथेच ठेवून आलोय. यावरती आता चैतन्य म्हणतो, का रे, काय झालं? मधुभाऊ खूप चिडले होते का? आणि तू एन ओ सीचे पेपर कोणत्या अटीवर ठेवलेस? जोशी सोडून दुसऱ्या कोणत्या वकिलाने त्यांची मदत केली तर तू हे एन ओ सीचे पेपर साईन करशील असं सांगितलंस ना त्यांना? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी ऑलरेडी या सगळ्यामध्ये पेपर साईन करून आलेलो आहे. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे असं काय करतोयस? तू डोक्यावर पडलास का? त्या जोशांना तू एन ओ सीच्या पेपरवरती सही कशी दिलीस? अर्जुन म्हणतो, मधुभाऊ ऐकायला काही तयारच नाही आहेत. या सगळ्यामध्ये त्यांनी मला सायलीची शपथ दिली आणि आता माझी साईन घेतली. मी खरंच काही करूच शकलो नाही. यावरती चैतन्य म्हणतो, पण या सगळ्यामध्ये तो जोशी ही केस व्यवस्थित लढणार नाही आणि त्याने मुद्दामच हे सगळं करून आणलं असेल, त्याला तुझा बदला घ्यायचा असेल तर? यावरती अर्जुन म्हणतो, त्या जोशाला आपल्याला अक्कल शिकवायलाच लागेल. यावरती चैतन्य म्हणतो, पण तू करणार काय आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, तू चल तर, मी सांगतो तुला काय करायचं आहे ते. आज त्या जोशाला काही झालं तरीसुद्धा मी सोडणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत चिडलेला अर्जुन आता चैतन्याच्या सोबत तिकडून निघून जातो आणि निघताना आता चैतन्य त्याला विचारत असतो, अर्जुन तू काय करणार आहेस, बोल तरी. पण अर्जुन काही सांगायला तयार नसतो, न काही बोलायला तयार असतो. इकडे आता सायली सायली काय काम करत असते, काय करत असते तिला कळतच नसतं. आपल्यासोबत काय होतंय, आपण कसे वागतोय, या सगळ्यातून सायली आता बाहेर आलेली असते आणि वेड्यासारखी नुसती घरात वावरत असते. त्याच वेळेला मधुभाऊ तिकडे येतात आणि हे बघ, तुझ्या त्या अर्जुन सुभेदारची एन ओ सीवरती सही घेतली आणि ऑलरेडी मला आता दुसरा दुसरा आता वकील मिळालाय, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुला त्या वकिलाला भेटायची काही गरज नाही आहे. आणि तुला असं वाटत असेल की तोंडावरती पाणी मारलं म्हणून डोळ्यातलं पाणी लपतं, अजिबात नाही. तुझ्या डोळ्यातलं पाणी मला पूर्णपणे दिसत आहे आणि त्यामुळे त्यामुळे डोळ्यातलं पाणी पुसून टाक. पुन्हा त्या अर्जुन सुभेदारसाठी रडण्याची काडी मात्र गरज नाहीये. असं म्हणत मधुभाऊ सायलीला आता खूप काही सुनावतात आणि या सगळ्यामध्ये बिचारी सायली रडत असते, रडत असते, तोंडावरती पाणी मारत असते, काहीही एकाही शब्दाने कोणती गोष्ट बोलत नसते, फक्त रडत असते आणि रडत असते. पण मधुभाऊंना मात्र तिची दया काही येत नसते. कुसुम मात्र या सगळ्यामध्ये आता अडकल्यासारखी झाली असते. ना इकडे मधुभाऊंना काही सांगू शकत, सायलीला सुद्धा समजावून सांगण्याची काही सोय राहिलेली नसते.
सायली बिचारी रडत असते. तिला दोन गोष्टींचं वाईट वाटत असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे अर्जुन सर अर्जुनने केस सोडल्याचं आणि आता ह्या जोशांनी केस घेतल्याचं आणि अर्जुन सरांची आणि आपली भेट न झाल्याचं. सायली रडत असते. तिला आता काय करावं, कसं करावं, मधुभाऊंना काय समजवावं कळत नसतं. त्यामुळे मधुभाऊंना समजावून सांगण्याचा तिने आता विचार पण सोडून दिलेला असतो. तोपर्यंत इकडे आता चिडलेला अर्जुन जोशांकडे येतो आणि जोशी, काय चालवले तुम्ही? तुम्ही माझी केस घेण्याची काय गरज होती? यावरती जोशी म्हणतात, अहो असं काय करताय? तुमच्यासारख्या वकिलाकडून केस काढून माझ्याकडे येणं हे किती मोठं प्रेस्टिजचं लक्षण आहे तुम्हाला माहीत नाही आहे का? म्हणून मी ही केस घेतलेली आहे. अर्जुन सुभेदार, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. कसं आहे ना, तुम्ही जी काही पळवाट शोधलेत ना ती पळवाट मला इतकी काही आवडले म्हणून सांगू तुम्हाला मी. तुमच्या या पळवाटीमुळे आता मला सुद्धा एक युक्ती सुचलेली आहे. हे बघा, तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं हे साईन केलेत ना ते मला खूप आवडलं. पण हे करत असताना मला एकच गोष्ट कळली नाही की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज साईन करत असताना म्हणजे किती चार्जेस घेतले सायलीने? किती वर्षभराचे तुम्ही तिला किती चार्जेस दिले होते? वर्षभराचे दिले होते की महिन्याचे दिले होते की पर नाईट दिले होते? मला तरी सांगा, असे कोणत्या प्रकारचे चार्जेस तुम्ही दिले होते जेणेकरून सायली तुमची या सगळ्यामध्ये आता तयार झाली होती तुमच्यासोबत प्रत्येक रात्र राहायला? असं म्हणत घाणेरड्यातलं घाणेरडं वक्तव्य करत तुम्ही मला सांगितलं तर मी सुद्धा आता ही केस लढतोय की नाही, तर मी सुद्धा ही केस लढताना तेवढे चार्जेस देईन ना. असं घाणेरडं शेवटचं वाक्य बोलल्यावरती अर्जुनच्या डोक्यात तिडीक जाते आणि चैतन्य म्हणतो, तोंड सावरा, काय बोलताय, कशाचं तरी भान ठेवा. असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेला अर्जुन तावा तावात येतो आणि आता लगेचच त्यांची आता कॉलर पकडतो. कॉलर पकडल्यावर त्याला या सगळ्यामध्ये काही बोलायला सावरायला वेळच मिळत नाही आणि अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोबद्दल इतके घाणेरडे वक्तव्य करताना तुला लाज नाही वाटली? माझ्या बायकोचं नाव आदराने घ्यायचं आहे. माझी बायको आहे ती, खबरदार खबरदार जर हे असं वक्तव्य परत केलंस तर. जोशी सांगायला लागतात, मी काय वक्तव्य केलंय, जे आहे तेच मी बोलतोय. पण अर्जुन इतका चिडलेला असतो की तो पुढचा मागचा कोणताही विचार न करत जोशांना दे तनादन दे तनादन मारत असतो, जी जोशांची लायकी असते. पण आता या सगळ्यामध्ये जोशी पूर्णपणे हादरलेला असतो आणि जोशीला कळतच नसतं की आपण आता या सगळ्यामध्ये नक्की काय करायचं आहे ते. आणि आता अर्जुन चैतन्याला चैतन्य अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, पण आता इकडे अर्जुन काही थांबायला तयार नसतो. चिडलेला अर्जुन या सगळ्यामध्ये दे दनादन दे दनादन मार आता देतच असतो आणि त्यामुळे त्यामुळे सगळेच जण आता पूर्णपणे तिकडे घाबरलेले असतात. काय करायचं कळत नसतं. हे सगळं चालू असताना जोशांना आता वरती लटकवण्यासाठी अर्जुनने पूर्णपणे तयारी केलेली असते आणि जोशांना अर्जुनने पूर्णपणे वरती लटकवलेलं असतं. जोशी वरती लटकलेला असताना त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ येतात आणि हे सगळं पाहतात. मधुभाऊ हे सगळं पाहतात आणि आता मधुभाऊ हादरतात. काय चाललंय? अर्जुन सुभेदार, सोड त्यांना. मी तुला ही केस दिली नाही, तुझ्याकडून काढून ही केस घेतली म्हणून तू कुणावरती सुद्धा अशी धाक धपटशाही करून त्यांना या सगळ्यामध्ये त्रास देशील? गाठ माझ्याशी आहे. हे जर का पुन्हा झालं ना तर लक्षात ठेव अर्जुन सुभेदार, मी तुला सोडणार नाहीये. बरं झालं, बरं झालं मला आत्ता समजलं की मी तुझ्याकडून ही केस काढून घेतली, हे खूप उत्तम केलं. मला आत्ता माझी चूक समजली, तुला केस देऊन किती मोठी मी चूक केली होती आणि आत्ता मला खात्री पटली की माझा निर्णय योग्य आहे. सायलीच्या आसपास पण राहण्याची तुझी लायकी नाहीये. जो माणूस भला आहे, ज्या भल्या माणसांनी माझी केस घेण्याचा विचार केला आणि त्या भल्या माणसाला तू हे सगळं बोलतोयस आणि हे सगळं वागवतोयस, अर्जुन सुभेदार, तुला या सगळ्यामध्ये माफी मिळणार नाही. आणि बरं झालं तू माझे डोळे उघडलेस, ही गोष्ट खूप चांगली झाली. आता मी सायलीला तुझ्या आजूबाजूला सुद्धा फिरकू देणार नाही. असं म्हणत मधुभाऊ चिडतात, आरडतात, ओरडतात आणि तिकडून निघून जातात. इकडे सायली कपड्यांच्या घड्या घालत असते आणि कुसुम तिला थांबवत असते. अगं सायली थांब, सायली थांब, काय चाललंय तुझं? अगं किती त्या कपड्यांच्या घड्या घालशील? कपडे झिजतील झिजतील, बस कर हे सगळं. असं म्हणत कुसुम आता सायलीला कपड्यांच्या घड्या घालण्यापासून थांबवत असते, पण सायली काही ऐकायला तयार नसते. सायली या सगळ्यामध्ये घड्या घालते घालते. कुसुमला कळत नाही की सायलीच्या मनाची ही अवस्था, यातून मी तिला बाहेर कसं काढू, काय करू जेणेकरून सायली या सगळ्यामधून बाहेर पडेल. नाही नाही, मला खरंच काही कळत नाहीये. मधुभाऊ तर मधुभाऊ ऐकायला मागत नाहीयेत, इकडे सायली तर सायली ऐकायला मागत नाहीये. काय करायचं, कसं करायचं, इकडे आता कुसुमला काहीच कळत नसतं. तोपर्यंत पूर्णाई आता इकडे बसलेली असते. पूर्णाई बसलेली असताना तिकडे कल्पना येते आणि कल्पना तिला सांगायला लागते की पूर्णाई, तुम्ही तुमची गोळी घेतलीत का? यावरती पूर्णाई सांगतात नाही. कल्पना म्हणते मला वाटलंच होतं की तुम्ही तुमची गोळी घेतलीच नाही आहेत म्हणून. ही घ्या, पहिली गोळी घ्या आणि हे बघा काहीतरी खाऊन घ्या. ही औषधा खा जेवणाच्या आधीची गोळी आहे आणि थोडं खाल्ल्यावरती नंतरच्या गोळ्या मी देते. पूर्णाई, तुम्ही जास्त विचार करत बसू नका. या सगळ्यामध्ये जी परिस्थिती आली त्यातून आपल्याला बाहेर जायला पाहिजे. मी आत्तापर्यंत स्वतःला एक आदर्श सून समजत होते, एक आदर्श आई समजत होते, एक आदर्श सासू समजत होते. आणि हे सगळं असताना हे सगळं असताना दीड वर्ष दीड वर्ष माझाच मुलगा आणि माझ्याच मुलाच्या सोबत असलेली ती मुलगी हे मला फसवत होते. आज मला इतकं सगळं हे झाल्यासारखं झालंय ना की मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाई, अगं हे बघ, मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे आता मला या सगळ्या पलीकडे आपल्याला फसवल्याची भावना आहेच, पण पण त्याचबरोबर आपल्याला एक गोष्ट अजून करायला पाहिजे, ते म्हणजे आपल्याला तर अश्विनचा सुद्धा विचार करायला पाहिजे. आयुष्य आता अर्जुनचं पूर्णपणे बर्बाद झालंय असं मला वाटतंय, पण त्या अर्जुनच्या आयुष्यासोबत आपल्याला अश्विनचं सुद्धा आयुष्य बर्बाद करू द्यायचं नाहीये. पण अजूनही मनामध्ये एक भीती आहेच की आत्ता आपण अर्जुनचं जर का लग्न लावण्याचा विचार केला, म्हणजे आपण जर का अश्विनचं लग्न लावण्याचा विचार केला तर येणारी मुलगी कशी असेल, हा विचार करून करून सारखं सारखं माझं डोकं दुखत आहे. मला तर कळतच नाही आहे की या सगळ्यामध्ये अश्विनला सुद्धा आता अशीच जर का मुलगी मिळाली तर आपल्या घराची पूर्णपणे वाताहत होईल. आता मला कुणावरतीही विश्वास ठेवायची बिलकुल इच्छा नाही आहे. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हे बघा पूर्णाई, तुम्ही काळजी करू नका. एक कुटुंब म्हणून आता आपण या सगळ्यामध्ये राहायचं आहे. एक कुटुंब म्हणून आपण सगळ्यांनी वावरायचं आहे आणि हे करत असताना आपल्याला या सगळ्यामध्ये कोणीही फसवणार नाही याची आपण खात्री करून घ्यायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपल्या कुटुंबाची आपण ताकद बनायचं आणि या सगळ्यामध्ये आपण आपण आपल्या कुटुंबाला वावरायचं, सावरायचं. तुम्ही काळजी करू नका. बाहेरची कोणतीही व्यक्ती येऊन आपल्या कुटुंबावरती घाव करणार नाही याचा आता आपणच काळजी घ्यायची. असं म्हणत आता इकडे कल्पना पूर्णपणे पूर्णाईला समजवत असते आणि पूर्णाईला या सगळ्यामध्ये काय बोलावं काय बोलू नये, हे जे काही घडलंय ते सगळं कसं घडलंय काय घडलंय काहीच कळत नसतं आणि त्यानंतर तिला आता समजवण्याचं काम कल्पना करत असते. इकडे सायली आता बटाटा चिरत असते. बटाटा चिरत असताना तिला आपण बटाटा चिरतोय की बटाट्यासोबत आपला हात कापलाय, बटाटा रक्ताने भरलाय आणि तोच बटाटा आपण कापतोय हे सुद्धा कळत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे सायली या सगळ्यामध्ये आता मात्र हाताने जे काही करत असते ते चालू असतं. तिला या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीचं काहीच भान नसतं. कुसुम येते आणि काय चाललंय सायली, सायली काय चाललंय? अगं तुझा हात किती कापलाय, उठ बरं, तू कोणत्याही प्रकारचं काम काही करू नकोस, आत्ताच्या आत्ता निघ इथून. असं म्हटल्यावरती मग आता सायलीला ती उचलते, तिकडून उठवते. सायलीला उठवून ती या सगळ्यामध्ये आता तिला तिकडून बाजूला घेऊन जाते.
हे सगळं चालू असताना ती सायलीच्या हाताला मलमपट्टीसुद्धा करते. ती ज्या वेळेला सायलीच्या हाताला मलमपट्टी करत असते त्याच वेळेला सायलीला ती म्हणते, सायली अगं काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये आता मात्र अजिबात ऐकायला सुद्धा मागत नाहीयेस. मला तुझं वागणंच कळत नाहीये. अगं हाताला इतकं लागलेलं आहे आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुला आता या सगळ्यामध्ये कामं करायची आहेत का? मला तर तुझं वागणं खरंच काही कळत नाही सायली, ठेव. असं म्हणत ती आता विचार करते सायलीच्या या सगळ्यामध्ये तिला बाहेर कसं काढू. त्याच वेळेला मधुभाऊ आता तणतण करत इथे चाळीत येतात. कोण समजतो कोण अर्जुन सुभेदार स्वतःला स्वतःला या सगळ्यामध्ये अतिशहाणा समजत असेल तर त्याला मी दाखवून देणार आहे. काही झालं तरीसुद्धा या अर्जुन सुभेदारला आता मी सोडणार नाहीये. असं रागारागात चिडत आरडत ओरडत मधुभाऊ तिकडे येत असतात. त्याच वेळेला सायली आता इकडे कुसुमला सांगत असते, कुसुमताई तुला माहिती आहे का, हा ना या दिवसाचा खूप चुकीचं हे झालेलं आहे. त्या दिवशी जर अर्जुन सर आणि मी आम्ही थोडा वेळ अजून एकत्र राहिलो असतो ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी आणि अर्जुन सरांनी आम्ही एकमेकांनी एकमेकांचं प्रेम कधीच व्यक्त करून टाकलं असतं. आम्ही दोघंजणं या सगळ्यामध्ये आता अडकून पडलो. त्या दिवशी सुद्धा अर्जुन सर इकडे आले तेव्हा त्यांना वेळ मिळाला असता तर त्यांनी त्यांचं प्रेम नक्कीच व्यक्त केलं असतं. आणि हे सगळं करून आता मात्र मला तर कळत नाहीये की मी अर्जुन सरांच्या समोर आता कसं जाणार, कधी जाणार. यावरती सायलीला कुसुम सांगते, अर्जुन सरांचं तुझ्यावरचं प्रेम मला पण दिसत होतं. मला माहिती आहे की ते प्रेम व्यक्त करण्यासाठीच तिकडे आले होते. पण या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, एक वेळ अशी येईल ना की अर्जुन तुझ्यावरील प्रेम आता पूर्णपणे व्यक्त करेल. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, कुसुमताई मला तर गोष्टी काहीच कळत नाहीयेत. कुसुम म्हणते, नाही पण मला समजतंय, मला समजतंय काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुझ्यावरचं प्रेम अर्जुन व्यक्त करणार म्हणजे करणार. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्यानंतर मधुभाऊ तनतन करत येतात. चिडलेले मधुभाऊ हे सगळं ऐकून येतात. ऐकून आल्यामुळे आता मधुभाऊंच्या डोक्यात तिडीक गेलेली असते आणि मधुभाऊ रागारागामध्ये नको तो निर्णय घेऊन बसतात. मधुभाऊ येतात आणि आता कुसुम त्यांना पाणी द्यायला येते तर मधुभाऊ कुसुमला पाणी नको काही नको असं म्हणतात आणि आता तिला बाजूला करतात. त्याच वेळेला इकडे आता तिला बाजूला केल्यानंतर ते फोन लावतात संगीताला. कोल्हापूरला संगीताला कॉल लावल्यावरती ते सांगतात, संगीता वहिनी मी मधुकर ठाकूर मी मधुकर पाटील बोलतोय. यावरती इकडे आता संगीता म्हणते, बोला भाऊजी. यावरती मधुभाऊ म्हणतात, माझं खरं तर तुमच्याकडे एक काम होतं. माझी सायली आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना? यावरती आता इकडे संगीता म्हणते, हो तर मला माहिती आहे ना, सायलीचं काय झालं? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही नाही सायलीचं काही झालं नाही आहे, पण या सगळ्यामध्ये ना सायलीला थोडासा बदलाची गरज आहे. तिची थोडी तब्येतसुद्धा डाऊन आहे आणि म्हणून तिला थोडा बदल आवश्यक आहे आणि तिच्यामध्ये हा बदल आता घडवण्यासाठी किंवा तिला या सगळ्यापासून लांब ठेवण्यासाठी मला न मला या सगळ्यामध्ये आता तुमची मदत हवी आहे. म्हणजे मी विचार करतोय की तिला आहे ना तिला तुमच्याकडे कोल्हापूरला पाठवेन. यावरती संगीता म्हणते, ही तर आनंदाचीच गोष्ट आहे. अहो मला माहिती आहे ना तुम्ही यांचे मामे भाऊ, मामे भाऊ असलात तरी सख्या भावापेक्षा काही लांब नाही आहे तुम आपलं नातं. आपलं नातं हे पूर्णपणे एकमेकांच्या सोबतीचंच आहे ना, त्यामुळे तुम्ही निव निवांतपणे सायलीला आणि कुसुमला इकडे पाठवा. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तुमच्यावरती पण विश्वास आहे आणि माझा दिनकरवरती पण विश्वास आहे. याच विश्वासाच्या खातर सायलीला जरा बदल मिळावा या कारणासाठी मी तिला कोल्हापूरला पाठवत आहे. तुम्ही तिची काळजी घ्याल अशी अपेक्षा करतो. असं म्हणत मधुभाऊंनी आता इकडे सायलीची जबाबदारी आता इकडे संगीताकडे सोपवलेली असते. संगीताचे नवरा दिनकर, दिनकर आणि मधुभाऊ हे एकमेकांचे लांबचे मामे भाऊ असतात. आपण त्यांचे संबंध मात्र सख्यापेक्षा जास्त चांगले असतात आणि त्यामुळे मधुभाऊंनी सांगितल्यावरती संगीता म्हणते, या तुम्ही, मी इकडे तुमची वाट पाहते. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता फोन ठेवते, पण कुसुमला आणि सायलीला जबरदस्त धक्का बसतो. कुसुम सायलीला सांगायला लागते, सायली अगं ऐक, मधुभाऊ काय बोलतायत, तुला असं गप्प बसून चालणार नाहीये. या सगळ्यामध्ये तुला आता लवकरात लवकर आवाज उठवावा लागेल. असं म्हटल्यावरती सुद्धा सायली काहीही बोलत नाही. काहीही न बोलता सायली या सगळ्यामध्ये आता आपली बॅग भरायला घेते. बॅग भरायला घेते आणि कुसुमला कळतच नाही की सायलीला काय बोलावं. तिला वाटतं असतं की सायली बोलेल, मधुभाऊ मी नाही जाणार, मी इथेच थांबेन. पण सायली एकही शब्द न बोलल्यामुळे इकडे आता कुसुमला काहीच कळत नाही आणि आता कुसुम सायलीकडे एकटक पाहायला लागते. बिचारी सायली बॅग भरत असते. आता कुसुमकडे कोणताही पर्याय नसतो. कुसुम विचार करते, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता मी लगेचच अर्जुनला फोन करून ही गोष्ट कळवायला पाहिजे. ती मधुभाऊंशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण मधुभाऊ तिकडून निघून जातात. मग कुसुमच्या मनाचा निश्चय आता पक्का होतो, काहीही झालं तरीसुद्धा आत्ताच्या आत्ता मला आता अर्जुनला हे सांगायलाच पाहिजे. तोपर्यंत अर्जुन घरी आलेला असतो, त्याच्या हाताला लागलेलं असतं. त्यावरती चैतन्य मलमपट्टी करत असतो. चैतन्य ज्या वेळेला मलमपट्टी करत असतो त्यावेळेला मग आता इकडे अर्जुन सांगत असतो, त्या जोशाला तर मी सोडणारच नाहीये. अर्जुनला चैतन्य म्हणतो, तू चूक केलीस ना, ती चूक पुन्हा पुन्हा करू नकोस. यावरती अर्जुन म्हणतो, मी चूक केली? मी काय चूक केली? बरोबर केलं, त्या जोशाला अजून दोन द्यायला हवे होते. यावरती चैतन्य म्हणतो, तू ही चूक केलीस ना की मधुभाऊंच्या समोर हे सगळं केलंस. यावरती अर्जुन म्हणतो, मला कुठे माहिती होतं मधुभाऊ त्याच वेळेला तिकडे आता येतील ते. मधुभाऊंनी त्याच वेळेला तिकडे आता येऊन खूप मोठा गोंधळ केलेला आहे.
मला या सगळ्यामध्ये मधुभाऊंचं काहीच कळलं नाही की ते जे पोचले कसे, त्यांनी हे सगळं पाहिलं कसं? खरंच या सगळ्यामध्ये ते तिकडे यायला नको हवे होते. मग मी यांना असा काही धडा शिकवला असताना सगळ्यांना. आणि यावरती चैतन्य म्हणतो, तू स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलास. कारण काय माहिती आहे, मधुभाऊ तिथेच बोलले ना की तू माझ्या सायलीसाठी योग्य जोडीदार नाहीच आहेस म्हणून. त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता तू अडकलास. म्हणजे त्यांना खात्री झाली की सायलीला तुझ्यापासून लांब ठेवून त्यांनी जे काही केलंय ना ते योग्यच केलंय. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, तू माझा मित्र आहेस की वैरी? यावरती आता चैतन्य सांगायला लागतो, मी मित्र आहे रे, पण जे काही चाललंय ना ती सत्य परिस्थिती तू आता बदलू शकत नाहीस. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंचा जो काही मनाचा निश्चय झालेला आहे ना, हा निश्चय तुला बदलता येणार नाहीये. कारण त्यांनी मनाने आता ठरवून टाकलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुझ्यापासून सायलीला ते लांब ठेवतील. बघ, त्यासाठी ते काहीही करू शकतात आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तू जरा आता सावध राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, नाही, काही झालं तरीसुद्धा मधुभाऊंना मी या सगळ्यामध्ये काही करू देणार नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, अरे ते बोलले की नाही आपल्याला तिकडे, त्यांनी आपल्याला सांगितलं ना की काहीही झालं तरीसुद्धा माझ्या सायलीसाठी तू योग्य नाही आहेस, म्हणून मला असं म्हणायचं आहे की तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करायला हवा होतास. कारण मधुभाऊंनी कोणताही निर्णय जर का तडकेफडकी घेण्याचा विचार केला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ही गोष्ट तुला आधी माहिती असायला हवी. असं म्हटल्यावरती अर्जुनला चैतन्य सांगतो ते म्हणणं पटतं आणि त्याला कळतं की या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या समोर जे काही घडलं ते घडायला नको होतं. पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र दुसरा कोणता पर्याय पण नसतो की या सगळ्यामधून काही मार्ग काढता येईल. आता घडलेली गोष्ट घडून गेलेली असते. पण आता अर्जुन विचार करतो, नाही नाही, मी मधुभाऊंना काहीही चुकीचं पाऊल उचलू देणार नाही. यावरती चैतन्य म्हणतो, त्यासाठी तुला आता कुसुमच्या टचमध्ये असणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन विचार करतो, खरंच आहे, मला कुसुमताईंसोबत बोलायला पाहिजे. कुसुमताईंसोबत बोलून मला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा सायलीला या घरात आणण्यासाठी प्रयत्न करायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता अर्जुनचे प्रयत्न चालू असतात. चैतन्य त्याला समजावतो. रात्रीच्या वेळेला म्हणजे कोल्हापूरला जायच्या आदल्या रात्री इकडे आता सायली रडत असते. सायली रडत असते आणि तिला या सगळ्यामध्ये कळतच नसतं की आपण काय करायचं, कसं करायचं. मधुभाऊ तर काही ऐकत नाहीत, अर्जुन सरांचं अजून प्रेम व्यक्त नाही आहे. त्याच वेळेला अर्जुन आपल्या रूममध्ये रडत असतो आणि सायली, तुमची जागा इथे आहे, तुम्ही इथे झोपायला हवं होतं, कुठे गेलात तुम्ही? सायली लवकर परत या. तोपर्यंत कुसुम मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ आपण सायलीला या सगळ्यामध्ये परत कधी आणायचं आहे? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, कधीच नाही. हे म्हटल्यावरती कुसुम हादरते, कारण सायलीला परत कधी न आणणं म्हणजे अर्जुनपासून कायमचं लांब करणं. मग ती रात्रीच्या वेळेला अर्जुनला कॉल करून सांगायला लागते, अर्जुन सर, मधुभाऊंनी सायलीला कायमचं कोल्हापूरला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. तुम्ही काय तो योग्य ते वेळी योग्य ते करा आणि सायलीला थांबवा. आता अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी आपलं प्रेम व्यक्त करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.